नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जे बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनल फेसबुक पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो व लाईक करायला मात्र विसरू नका. हे काय सांगितले खोंडाचे?
एकाचे 35,000 रुपये.
हा, 35. दाताला?
दोन दात आहे.
दोन दात. चालू आहे?
चालू आहे सगळ्या कामाला चालू
बरं. त्या बैलांचे?
आहे. एक 25.
1,25,000. कमी जास्त होते ना?
होते ना जवळजवळ.
बरं. त्या सुट्ट्या बैलाचे?
ते 65.
ते पलीकडच्या खोंडाचे का ती जोड आहे पलीकडची?
जोड आहे, जोड त्यांची.
किती त्या जोडीचे?
त्यांचे 85.
ती पलीकडची तुमच्यावालीच आहे?
हा, त्यांचे आमचे.
त्यांचे किती?
त्यांचे 1.25 लाख.
बरं. नंबर सांगा.
7972.
हां.
30.
हां.
47 62.
ठीक आहे. अशोकराव, काय आणलं
त्यांच्यातनं पलीकडे.
हे? हे दोन आणले का? चांगले आहेत राव बैल, कवळे आहेत बैल. काय सांगितले म्हणले यांचे?
1.25.
1.25. टायरला 3 3.5च्या कामाचे आहे ते बैल.
हा, गरीब आहेत, गॅरंटी.
गरीब आहेत ना? बरं. नंबर सांगा एकदा.
9527.
हां.
54. 7853.
ठीक आहे. फायनल किती रुपयाला होते ना अशोकराव?
कमी जास्त होईल बसल्यावर.
अंदाज तरी बी.
1.15ला.
15ला होते. बरं. बाजार जरा स्लॅगच वाटायला आज बी. माल तर नाहीच समजा, गिराईक बी शांतच वाटायला. येतो अशोकराव वापस. किती यांचे?
त्यांचे 50,000.
50. दाताला?
दोन दात, चार दात.
दोन दात, चार दात. इकडचे?
तिकडं अलीकडे चार दात आहे.
अलीकडचं चार. किती त्याचे?
ते 32,000.
पलीकडचे जे?
पलीकडचे ते तिथे 40,000 रुपये.
40. ते पलीकडचं त्याच्या?
ते 55 एक शेतकऱ्याचं आहे 55,000.
55. ते जर्सी?
जर्सी मेटाला.
30ला. बर.
ह्यांच्यावर हा जात. दोन दोन दात आहे ते.
दोन दोन दात आहेत का?
चालू आहेत.
गाडीला?
मारत नाही, काही नाही, काही नाही. गाडीला एकदम पक्की चालू.
गाडीला पक्के चालू आहेत.
हा, दोन्ही.
दोन्ही खांदे आहेत. काय सांगितले यांचे?
1.20, 1,20,000.
1,20,000 सांगायला.
सांगायला.
व्यवहारात समजा?
व्यवहारात कमी जास्त होईल.
बर. Mobile number?
9158.
हां.
146142.
ठीक. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, ह्या बैलजोड खरेदी करा.
चालू येतं गाडीला पक्के.
मला तुमचं याला हे येत ना हो?
काय?
मला
किती रेंज आहे इम्रान?
ती चार दात सहा दात आहेत.
चार दात सहा दात. किती यांचे?
सांगाल 75,000.
सांगा 75. व्यवहारात कितीला होते?
होईल कमी जास्त.
काय म्हणला?
होईल म्हणलं कमी जास्त करू.
कमी जास्त होईल. ते पलीकडचे किती?
त्याचे सांगाल 35,000.
35. ते कसा आहे दातावर?
ते सहा दात आहे.
सहा दात आहे. बरं, नंबर सांग.
7972.
7972.
997815.
9978 15.
15.